नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण एक असा खास मसाला तयार करणार आहोत आणि तो खास मसाल्यामुळे आपली चण्याची भाजी अगदी छान अशी चविष्ट चमचमीत अशी ही होते. जर तुम्ही ह्या पद्धतीने चण्याची भाजी बनवाल तर एका पोळीच्या जागेवरती 2 ते 3 पोळ्या सहज खाल, एवढी छान अशी चविष्ट अगदी परफेक्ट अशी आपली ही भाजी ही तयार होते. कशा पद्धतीने ताजा मसाला बनवून भाजी बनवायचं ते आता आपण बघूया. सर्वात प्रथम इथे मी एक कप म्हणजे एक वाटी आपला काटेरी चणा घेतलाय. आपण त्याला गावरान हरभरे म्हणतो. हे हरभरे मी रात्रभर अगदी बुडत्या पाण्यामध्ये अगदी छान असा मोकळा भिजवून घेतला आहे. जर आपल्याकडे जास्ती वेळ नसेल, हा चणा आपण गरम पाण्यामध्ये 3 ते 4 तास भिजवून घेतला तरी काही हरकत नाही. फक्त शिजवताना आपल्याला थोडा जास्त वेळ त्यांना शिजवून घ्यावा लागेल. तर यांना मी रात्रभर भिजवून घेतलाय, त्याला पुन्हा 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलाय, जेणेकरून जो हरभऱ्याचा उग्रा वास असतो तो त्यामुळे निघून जातो. तर चणे शिजवण्यासाठी साईडला मी एक छोट्या कुकरमध्ये चणा बुडेल इतपत आपण यामध्ये अंदाजानुसार पाणी हे टाकून घ्या. चण्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्ती कमी घातलं झालं तरी काही हरकत नाही, फक्त जास्तीही कमी होऊ देऊ नका, जेणेकरून हरभरा आपला व्यवस्थित शिजणार नाही. तर त्यामध्ये लगेच आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. यामुळे आतपर्यंत हरभरा ज्यावेळेस शिजेल आतपर्यंत मीठ जातं आणि त्यामुळे भाजी अगदी छान चविष्ट अशी आपली तयार होते. तर संपूर्ण जेवढा आपण हरभरा भिजवून घेतलेला होता तो संपूर्ण घालून आता याच्यामध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये अजिबात काही न घालता फक्त आपण मीठ घालून हा हरभरा मंद आचेवरती एक सिट्टी करून घेणार आहोत. जर तुम्ही कमी वेळ भिजवून घेतला असाल तर त्यावेळेस 2 सिट्ट्या करून घ्या, त्यामुळे अगदी छान असा मऊसूत आपला हरभरा शिजून होईल. जर तुम्ही 2 ते 3 तासच हरभरा भिजवून घेतला असेल आणि एक सिट्टी करून घ्याल तर तो व्यवस्थित शिजून होणार नाही. त्यावेळेस आपण मंद आचेवरती 2 शिट्ट्या करून घ्या, त्यामुळे अगदी छान मऊसूत असे आपले हरभरे हे शिजून होते. आता आपला कुकर लावल्यानंतर लगेच आपण हा कुकर दुसऱ्या गॅसवरती ठेवून ह्या गॅसवरती आपण यासाठी लागणारा मसाला तयार करून घेणार आहोत. एकाच वेळेस आपले 2 प्रोसेस होऊन अगदी लवकर ही भाजी ही तयार होईल. तर त्यासाठी इथे मी लोखंडी कढई गरम करून घेतली. कुठलीही कढई वापरली तरी काही हरकत नाही. कढई गरम झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये अगदी थोडंसं आपण तेल घालणार आहोत. तेलाचं प्रमाण जास्ती कमी आवडीनुसार मसाल्यांमध्ये घातलं तरी काही हरकत नाही, यापेक्षा कमीही घातलं तरी काही हरकत नाही. तेल आपलं गरम झाल्यानंतर लगेच हे संपूर्ण खडे मसाले आपण फक्त अर्धा मिनिटभर याच्यामध्ये परतून घेणार आहोत. 2 ते 3 लवंग, काळे मिरे, धने, चक्रफूल, तमालपत्र आणि बडीशेप ही घातली. हे संपूर्ण मसाले आवश्यक घाला, त्यामुळे खूप छान अशी चविष्ट आपली भाजी तयार होते. त्यानंतर मध्यम आकाराचे बारीक काप करून घेतलेले कांदे आपण हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत एकसारखं चमच्याने हलवत हा कांदा आपण भाजून घेणार आहोत. जेवढा आपला कांदा हा परफेक्ट भाजून होईल भाजीसाठी तेवढी छान चविष्ट अशी आपली भाजी ही तयार होते. तर बघू शकाल आपला कांदा हा अगदी छान असा भाजून झालाय. त्यानंतर लगेच याच्यामध्ये बारीक किसून घेतलेलं अगदी थोडंसं खोबरं 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या. खोबऱ्याचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्ती घातलं तरी काही हरकत नाही, जर आपल्याकडे नसेल नाही घातलं तरी काही हरकत नाही. जर आपल्याकडे ओलं खोबरं असेल तर ते घातलं तर अप्रतिम अशी आपली भाजी ही चविष्ट अशी तयार होते. तर खोबरं आणि लसूण देखील आपण छान हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेतले. अशा पद्धतीने आपला मसाला भाजून झाल्यानंतर आता गॅस बंद करून पूर्णपणे गार झाल्यानंतर लगेच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याला काढून घेतलंय. त्यानंतर लगेच याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला मध्यम आकाराचा टोमॅटो घालून पाण्याचा अजिबात वापर न करता अगदी छान असं आपलं वाटण तयार करून घेतले. जर आपल्याला पाण्याची आवश्यकता गरज वाटत असेल तर अगदी थोडंसं पाणी घालून फिरून घेतलं तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने आपला मसाला हा छान वाटून घ्या. आपला मसाला देखील वाटून झालाय, मसाला तयार झालाय. त्यानंतर इकडं एक सिट्टी करून हलकासा गार झाल्यानंतर कुकर तुम्ही बघू शकाल अगदी छान असे आपले चणे शिजून तयार झाले आणि जे आपल्या भाजीचे म्हणजे चण्याचं पाणी हे त्याला देखील अगदी छान असा कलर आलाय. आपण इथं मोठी विलायची वगैरे काही न घालता तरी देखील अगदी छान असा आपल्या पाण्याला कलर आलाय. तर आपला आता हरभरा हा शिजून झालाय. त्यानंतर आपल्याला ग्रेव्ही जर घट्टसर आवडत असेल तर अगदी थोडेसे हरभरे घेऊन आता मिक्सरला याचं प्युरी आपण तयार करून घेणार आहोत. ज्यावेळेस आपण भाजीला फोडणी देऊ त्यावेळेस ही प्युरी आपण वापरणार आहोत. तर मी आता मिक्सरला अगदी बारीक अशी त्याची प्युरी तयार करून घेतली. त्यानंतर भाजीला फोडणी देण्यासाठी इथे कढई गरम करून घेतली. कढई गरम झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये 2 चमचे तेल आपण आता गरम करून घेऊ. संपूर्ण मसाला आपण मंद आचेवरती याला भाजून घेणार आहोत. जर फुल आचेवरती आपण गॅस फुलवरती जर भाजून घेतला तर लवकर करपतो आणि मसाला आपला व्यवस्थित तो एकसारखा छान भाजून होत नाही. तर जेवढा आपण वाटण तयार करून घेतलेलं होतं ताजे मसाल्याचं ते संपूर्ण आपण यामध्ये आता टाकून घेणार आहोत आणि मंद आचेवरती छान तेल सुटेपर्यंत आणि मसाल्याचा छान कलर बदलेपर्यंत आपण आता हा मसाला भाजून घेणार आहोत. तर बघू शकाल अगदी छान मंद आचेवरती आपण आता हा मसाला भाजून घेऊया. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. आपला मसाला अगदी छान असा भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये फक्त आपण आता लाल तिखट आणि हलकीशी आता यामध्ये हळद घालणार आहोत. अजिबात काळा मसाला किंवा पिवळा मसाला अजिबात वापरण्याची गरज नाही. जर आपण खडे मसाले वापरले नसाल तर त्यावेळेस काळे मसाल्याचा आणि पिवळा मसाल्याचा वापर करा. तर हलकासा आपण मसाला हा पुन्हा आणखी याच्यामध्ये भाजून घेणार आहोत. मंद आचेवरती अर्धा मिनिटभर आपण मसाला हा अगदी छान परतल्यानंतर जे आपण हरभरे आता शिजून घेतले होते फक्त आपण यामध्ये आता हरभरे घालणार आहोत. पाणीही आपण नंतरून घालणार आहोत. जर एकाच वेळेस आपण पाणी आणि हरभरे घातले तर ती भाजीची चव थोडीशी बिघडते, म्हणून हरभरे पुन्हा मी मंद आचेवरती संपूर्ण हरभरे आपण यामध्ये मसाल्यामध्ये टाकून घेतले आणि मंद आचेवरती बरोबर 2 मिनटं आपण हे हरभरे मसाल्यात छान परतून घेणार आहोत. यामुळे काय होतं, जो मसाल्यांचा फ्लेवर असतो तो हरभऱ्यांमध्ये जातो आणि भाजी खूप छान अशी चविष्ट अशी तयार होते. आता आपल्याला कितपत ग्रेव्ही हवी त्यानुसार आपण गरजेनुसार यामध्ये आता पाणी हे घालून घेऊ शकतो. जर आपल्याला हरभऱ्यातलं पाणी हे कमी पडत असेल, एक्स्ट्राचं पाणी जर तुम्ही घालत असाल तर ते थोडंसं गरम करून घ्या, त्यानंतर यामध्ये टाका. यामुळे काय होतं तर ग्रेव्हीला खूप छान अशी तर्री येते आणि अगदी छान अशी ती दिसायला देखील भाजी अगदी छान अशी ती दिसते. तर आता आपण मंद आचेवरती भाजीला उकळ आणून घेतली. उकळ आणल्यानंतर जे आपण हरभऱ्यांचं म्हणजे चण्याची प्युरी तयार करून घेतली होती ती आपण यामध्ये आता टाकून घेतली. जर तुम्ही भाजीला फोडणी दिली आणि त्यानंतर लगेचच आपण प्युरी टाकून घेतलं त्यामुळे देखील आपल्या भाजीला कलर हा व्यवस्थित येत नाही आणि ग्रेव्ही देखील म्हणजे तरी देखील ती चांगली येत नाही, म्हणून उकळ आल्यानंतरच ती प्युरी त्यामध्ये टाकून घ्या. तर याला व्यवस्थित मिक्स करून घेतली. प्युरी आपण आवडीनुसार टाकून घेऊ शकतो. आपल्याला भाजी कितपत घट्ट हवी त्यानुसार आपण हरभऱ्यांची प्युरी तयार करून त्यामध्ये टाकून घेऊ शकतो. त्यानंतर याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातले. मीठ आपण ज्यावेळेस हरभरे शिजायला घातले होते त्यावेळेस देखील मिठाचा वापर केला आहे, म्हणून अगदी व्यवस्थित बेताचा घाला, जेणेकरून आपली भाजी खारसट होणार नाही. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून मंद आचेवरती 3 ते 4 मिनिटं ही भाजी पुन्हा आपण आता उकळून घेऊया. तर बघू शकाल अगदी छान असे आपली चमचमीत छान असे चविष्ट चण्याची भाजी ही तयार झाली. हिला आपण भातासोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत अगदी सहज खाऊन घेऊ शकू. एवढी छान ही चविष्ट अशी आपली हरभऱ्याची भाजी ही तयार होते, चण्याची भाजी तयार होते. नक्की तुम्ही एक वेळेस करून बघा, सर्वजण अगदी आवडून खातील याची मी तुम्हाला गॅरंटी देते. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ नक्की मित्रांना शेअर करा आणि कमेंट्स करा आणि लाईक करायला विसरू